जव्हार शहरात वनविभागामार्फत खैर लाकडाचा बेकायदेशीर साठा जव्हार नगर परिषदेच्या मालकीचे शासकीय जागा जुना राजवाडा येथील गोडाऊनमध्ये पकडून बेकायदेशीर साठा जप्त करून कारवाईच्या अनुषंगानं त्या नगरपरिषदेच्या गोडाऊनला सील करण्यात आला आहे. तसेच जांभूळ विहीर येथील बेकरी परिसरातून बेकायदेशीर खैरचा साठा जप्त करून 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आणखी मोठे मासे गळाला लागणार असल्याचं सांगण्यात आलंय. यातील मुख्य आरोपी प्रसिद्ध जंगल माफिया फरार असून त्याला शोध वन विभाग जव्हार घेत आहेत. दरम्यान वनपरिक्षेत्र अधिकारी CB Patil यांच्या आदेशाप्रमाणे पुढील तपास सुरू आहे. जव्हार तालुक्यात मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाल्याचं समजतंय. जंगल माफियांची साखळी मोठी आहे. प्रत्येकाला शोधून कारवाई केली जाईल असे वनक्षेत्र अधिकारी CB Patil यांनी सांगितलंय.
तारखेला आम्ही त्या दिवशी तपासणी केली. त्या संदर्भात त्यांना कागदपत्राची मागणी केली होती की याच्याबद्दल गुन्ह्या म्हणजे जे पुरावा जे काय असेल त्यांच्याकडे ते पुराव्याच्या संदर्भात त्यांना मागणी केली, तर त्यांनी ते पुरावे त्याचे सादर नाही करू शकले. तर 12-13 तारखेला आम्ही त्याच्यावरती केस दर्ज केली, त्याच्यावरती गुन्हा नोंदवला आणि गुन्हा नोंदवून तिथला पंचनामा हे करून घेतला, पण त्यांनी माल सगळं जप्त करून जप्त केला तो माल तो. आणि 13 तारखेला नगर परिषदेने त्यांच्याकडचे कागदपत्र दिली की हा म्हणजे जे त्यांच्याकडे टेंडर प्रोसेस वगैरे ते मागणी केली होती मृतकासाठी जे हे करण्यासाठी स्मशानघाटासाठी, तर त्या संदर्भात त्यांनी देखील ते कागदपत्र जमा केल्यानंतर त्याच्यात जे निदर्शनास आलं त्याप्रमाणे आम्ही तो गुन्हा नोंदवला घाची यांच्या नावानं, आणि तो गुन्हा नोंदवून त्या 13 तारखेला तो गुन्हा नोंदवला गेला, 14ला तो गुन्हा नोंदवला आणि त्याचा देखील पंचनामा केला. आणि दुसरं म्हणजे जे नगर परिषदेचं जे हे आहे गोडाऊन आहे तो सील केला, तो सील केला आणि ते बाहेर जो माल ठेवला होता ढिगाऱ्यामध्ये तर तो माल देखील आम्ही इथं आमच्या डेपोमध्ये तो जप्त करून इथं आणलेला आहे आणि आज त्याची वाहतूक सुरू होते डेपोला.
सर, कोणाकोणावर गुन्हा दाखल करण्यात आले ते नाव सांगा ना.
डेपो ह्याचा जो बेकरीवाला जो आहे राशीद ना,
राशीद गफूर अन्सारी.
राशीद गफूर अन्सारी यांच्या नावाने हे केलेला आहे, तो गुन्हा नोंदवला. आणि नगर परिषदेचा जो आहे तो घाची, काय नाव त्यांचं पूर्ण?
गुन्हा दाखल झालेला आहे, बरोबर. सर, पुढील जे तुमची तपास आहे, चौकशी, कारवाई काय चाललेली आहे पुढे?
आता पुढील तपासामध्ये हा नेमका माल कुठून आलेला आहे आणि कोणी आणून दिला, गाडी कोणती वापरली गेली या संदर्भाचा तपास करून आम्ही त्याचा आणि तपास केल्यानंतर मग जे काय आहे ते मॅटर आम्ही त्याच्याबद्दल कोर्टामध्ये सबमिट करू.
सर, नगर परिषदेच्या याच्यामध्ये काय रोल आहे? नगर परिषदेच्या जागेमध्ये साठा सापडला.
नगर परिषदेने त्यांनी टेंडर कॉल केले, त्यांच्या त्या अटी आणि शर्तीमध्ये देखील ते माझ्याकडे त्यांनी कागद जे सबमिट केलेले आहेत ना, तर त्याच्यामध्ये त्याच्यात आहे की बाबा जे माल तुम्ही वाहतूक करताय किंवा इथं आणून टाकताय तर त्याची जे रितसर परवानगी आहे ती परवानगी घेण्याच्या बाबत त्यांनी हे केलेलं आहे. आणि बाकी त्यांच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकणार नाही बाकी प्रक्रिया, पण आम्ही सध्याला प्रथमदर्शनी जो हे आहे त्यांनी जे टेंडर ज्याला कॉल केलं ज्याला सप्लाय केला त्याच्यावरती आम्ही गुन्हा नोंदवलेला आहे.
सर, जे बेकरीच्या समोर जे माल जे आहे, आता जे आपल्या कार्यालयाचे सगळे तिकडे कर्मचारी आहेत, ते गाडीमध्ये माल भरण्याचं काम.
खैर लाकूड आहे आणि त्याच्या खैरमध्ये जे मोठामध्ये गाभा असतो ना, तो गाभ्याचा जो लाकूड असतो तो गाभ्याचा लाकूड जनरली कात ह्याच्या वापरासाठी होते. आणि हे जो छोटा माल असतो ज्याच्यामध्ये गाभा नसतो तो जनरली तो लोक स्थानिक जे ज्याच्याकडचा तो हे असतो तो वापरतो, स्वतःसाठी वापरतो, जलाव म्हणून वापरतो तो.
आणि सर, हा लाकूड कुठून तोडला असेल असं आपल्याला वाटतं?
आता त्याची चौकशी चालू आहे की नेमकं आता ते जेव्हा ते बाकीचे भेटतील आपल्याला, त्यांना नोटीस दिलेली आपण, त्यांना नोटीस बजावलेली आहे, ते मंगळवारची तारीख दिलेली आहे त्यांना. मंगळवारी जर ते हजर झाले तर ठीक, नसतं मग आपण त्यांना फरार घोषित करून घेऊन मग पुढची प्रक्रिया पोलिसांमार्फत करून घेऊ.
ओके, धन्यवाद.
सर, एक शेवटचा प्रश्न राहिला माझा. तिथे मी जागेवर गेलो, त्या लाकडाला शिक्के वगैरे काहीच मारलेले नाही.
नव्हते.
हां, तर त्याची चौकशी तुम्ही केली असेल?
हो ना, ते पंचनाम्यात तर नमूद आहे त्याच्या गोष्टी.
म्हणजे ते सरळ समजतो का ते बेकायदेशीरच आहे.
हा ना, बेकायदेशीर आहे म्हणून तर कारवाई चालू आहे.
बरोबर.
बेकायदेशीर असल्या कारणाने ते कारवाई चालू आहे. त्यांना जेव्हा आम्ही प्रथम याच्यात गेलो होतो ना 12 तारखेला, तर त्या दिवशी त्याला आम्ही अवधी दिला की बाबा ह्याचे काही कागदपत्र असेल तर ते आम्हाला सादर करून, जर सादर केले असते तर तो आमचा विषय राहिला हे झाला नसता आणि तो कायदेशीररित्या मग त्याला त्याची परवानगी भेटली असती की बाबा माल वापरासंदर्भात. पण त्यांनी तसे कागदपत्र कोणते दिलेले नाही, तर त्याच्यामुळेच तर ही कारवाई सगळी चालू आहे.
धन्यवाद सर.
तो आहे रफिक रशीद ना, रशीद त्यांचाच माल होतो आणि त्यांनी तसं कमिट केलेलं आहे की बाबा हे माल मी म्हणजे ठेवलेला माझ्यासाठीच आहे.
रशीद.
आता ते वापरत असतील त्यांच्यात काय आहे असेल विषय मला तो माहीत नाही, पण ते माल मात्र त्यांच्या जागेवरती आहे.
सर, एवढ्या मोठ्या प्रमाणात माल जव्हार शहरामध्ये आला, जव्हार शहरामध्ये मार्केटमध्ये ते साठा होतो आहे, तर माझ्या माहितीप्रमाणे गेल्या 4-5 महिन्यापासून हा काम चालू असेल, म्हणजे जंगल माफियाकडून. तर आपले कर्मचारी अधिकारी काय करत होते?
नाही नाही, आमचे पेट्रोलिंग वगैरे चालू आहे, तर सगळ्याच गोष्टी हे चालू आहेत. आता काय रात्री बेरात्री कधी माल आणून टाकला असेल तसे नाईट गस्ती पण चालते आमच्या उत्तर दक्षिण जव्हारच्या देखील. आता त्यांनी जर माल म्हणजे नजर चुकीनं आला असेल तर त्यांनी आणून ठेवला आणि जसा आला तसा आम्ही कारवाई केलेलीच आहे. त्याच्याबद्दल काही असं दिरंगाई नाही, काही नाही की बाबा जसं आम्हाला कळालं माल माहिती भेटली त्याबद्दल आम्ही पटकन त्याच्यामध्ये कारवाई केलेलीच आहे.
धन्यवाद सर. पुढील जी चौकशी करून आणि जे खरोखर माफिया आहे, खरोखर जे आहे याच्यामध्ये, त्याच्यावर तुम्ही कारवाई करणार अशी अपेक्षा ठेवतो.
जरूर जरूर.
धन्यवाद.